Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभाग भरती 2024. बघा, डाटा एंट्री ऑपरेटरची ही वेकन्सी असणार आहे. पात्रता 12वी पास आणि 16 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर लगबगीने ॲप्लिकेशन करायला घ्या, कारण खूपच कमी वेळ राहिलेला आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. बघा, ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना डाटा एंट्री ऑपरेटर कंत्राटी पदभरती जाहिरात 12/12/2024. अर्ज कालावधी बघा, 12 डिसेंबर 2024 ते 16 डिसेंबर 2024 असणार आहे. शिक्षण विभाग प्राथमिक प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना कोल्हापूर अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटरकरिता खालीलप्रमाणे कंत्राटी पदे भरवायची आहेत. पदाचे नाव काय असणार आहे बघा, डाटा एंट्री ऑपरेटर. परीक्षेची दिनांक 10 जानेवारी 2025 असणार आहे. पदसंख्या 2 म्हणजे 2 वेकन्सी असणार आहे. वेतन श्रेणी डाटा एंट्री ऑपरेटरची मानधन असणार आहे 25,000 रुपये. बघा, भारतीय नागरिकत्व असलेले जे कॅन्डिडेट आहेत त्यांनीच इथे अप्लाय करायचं आहे. पात्रता बघा, 12वी पास 50% असले पाहिजे कमीत कमी. टायपिंग 40 प्रति मिनटं व मराठी 30 प्रति मिनटं असलं पाहिजे. MSCIT केलेलं असलं पाहिजे आणि 1 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. बघा, वयोमर्यादा 16 डिसेंबरपर्यंत 18 कमीत कमी आणि कमाल मागास किंवा खुल्या प्रवर्गाच्या कॅन्डिडेटसाठी 38 वर्षे आणि कमाल मागासवर्गीय अनाथ आर्थिक दुर्बल घटकांसाठी 43 वर्षे. शैक्षणिक अर्हतेनुसार बघा, निवड प्रक्रिया शासन निर्णयाप्रमाणे होणार आहे. बघा, मुलाखत घेण्यात येणार नाही आहे, तुम्हाला अर्ज करायचा आहे. संपूर्ण भरलेला जो अर्ज आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक जीप कोल्हापूर या ठिकाणी समक्ष स्वीकारला जाणार आहे, तुम्हाला तिथे द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज करण्याचा कालावधी 12 डिसेंबर ते 16 डिसेंबर असणार आहे. शुल्क बघा, 200 रुपये सर्व मागास प्रवर्गांसाठी आणि खुल्या प्रवर्गासाठी 400 रुपये असणार आहे. परीक्षा शुल्क कसा भरायचा आहे तर तुम्हाला DD बनवायचा आहे आणि तो जोडवायचा आहे. बघा, DDच्या मागे स्वतःचं नाव व पत्ता व साईन करायची आहे आणि तुम्हाला DD कोणाच्या नावाने बनवायचा आहे तर शिक्षण अधिकारी प्राथमिक शिक्षण विभाग कोल्हापूर या नावाने देय असलेला असा DD काढण्यासाठी बँकेत पैसे भरलेली स्लिप ग्राह्य धरली जाणार नाही. त्यानंतर बघा, ती स्लिप ग्राह्य धरली जाणार नाही बरं DDची.
त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटची इथे लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. परीक्षेचे टप्पे बघा. मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिटं, 30 गुण असणार आहे याला. इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिटं, 40 गुण असणार आहे. संगणक ज्ञानाची प्रात्यक्षिक परीक्षा, परीक्षेच्या वेळी 1 तास बघा, गुण 30 असणार आहे. अर्जासोबत जोडायची आवश्यक कागदपत्रे इथे दिलेली आहे. प्रवेश प्रमाणपत्र इथे दिलेलं आहे. बघा कसं काढायचं, 3 दिवसा अगोदर मिळणार आहे ऑनलाईन. आणि परीक्षेचा प्रवेश बघा, एक मूळ ओळखपत्र घेऊन जायचं आहे. अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. अशी होती ही ऑफिशियल नोटिफिकेशन. हा ॲप्लिकेशन भरून घेऊन जायचा आहे. अशी होती ऑफिशियल नोटिफिकेशन. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.